पंकजने मला मेसेज केला की आपण कुठेतरी जाऊ फिरायला, फिरणं पण होईल आणि गप्पा पण मारता येतील. पंकजचा स्वभाव चांगला होता, आमची चांगली मैत्री झाली होती. मी बघितलं एक लहान मुलगा हातात चावी घेऊन आमच्या पुढे चालत आहे. मी पंकजला विचारलं, हा कोण आहे? तर तो बोलला, मी रूम पण बुक केला आहे ना, आपण आत बसूया, मग रिसॉर्ट चालू झाला की येऊया खाली. ते ऐकताच माझ्या डोक्यात खूप विचार येऊ लागले, पण मी काही बोलू नाही शकले आणि विचार केला रूममध्ये जाऊन बघू. तर मित्रांनो, ही एक सत्यकथा आहे. व्हिडिओ खूप मनोरंजक आहे, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. माझे नाव दिव्या आहे. मी आता 28 वर्षाची युवती आहे आणि ऑफिसमध्ये जॉब करते. माझे लग्न अजून झाले नाही. मी माझ्या मावशीचा मुलगा पंकजशी काही दिवस झाले फेसबुकवर बोलत होते. तो दररोज मला मेसेज करत असे. त्याने एकदा माझा नंबर मागितला तर मी त्याला दिला. मग तो व्हॉट्सॲपवर मेसेज करू लागला. काही दिवस असंच बोलणं चालू होतं. मग एकदा नातेवाईकाच्या लग्नामध्ये आम्ही भेटलो. खूप वेळ तो माझ्याशी बोलत होता. तेव्हा त्याने विचार मांडला की आपण एकदा बाहेर भेटूया. मी हो म्हणाले त्यावेळी, पण नंतर विसरून गेले होते. परत त्याने काही दिवसांनी मला विचारलं आणि आम्ही बाहेर मॅकडोनाल्डमध्ये भेटलो. गप्पा गोष्टी झाल्या. परत काही दिवसांनी पंकजने मला मेसेज केला की आपण कुठेतरी जाऊ फिरायला, फिरणं पण होईल आणि गप्पा पण मारता येतील. पंकजचा स्वभाव चांगला होता. आमची चांगली मैत्रीही झाली होती. मला पण रोजच्या कामांमधून सुट्टी पाहिजे होती आणि कुठेतरी दूर फिरायला जाण्याची इच्छा होती. तर मी त्याला म्हणाले, सकाळी जाऊन संध्याकाळी येऊ शकतो का? असा काही प्लॅन करू शकतो का? तर तो हो म्हणाला. आणि मग मी सांगितल्याप्रमाणे पंकजने एक वॉटर पार्क रिसॉर्ट शोधला. ते विरारला समुद्रकिनारी होते. तर मला ते पार्क छान वाटलं आणि आम्ही मंगळवारी ऑफिसचा बहाणा करून तिथे जाण्याचा प्लॅन केला. ठरल्याप्रमाणे मी विरार स्टेशनला पोहोचले आणि पंकज तिथे आधीच पोहोचला होता. आम्ही तिथून ऑटो पकडली. ऑटोवाल्याने 100 रुपये घेतले आणि रिसॉर्टला जाऊ लागलो. मी पंजाबी ड्रेस घातला होता. ओढणी पूर्ण तोंडाला बांधली होती, कोणी पाहू नये म्हणून.
पंकजने जीन्स आणि निळ्या रंगाचा शर्ट घातला होता. आम्ही 9 वाजताच तिथे पोहोचलो. रिसॉर्ट नुकताच उघडलं होतं. पंकजने जाऊन 1200 रुपयाचे तिकिटे घेतली. आम्ही आत गेलो तर मी बघितलं एक लहान मुलगा हातात चावी घेऊन आमच्या पुढे चालत आहे. मी पंकजला विचारलं, हा कोण आहे? तर तो बोलला, मी रूम पण बुक केला आहे ना, आपण आत बसूया, मग रिसॉर्ट चालू झालं की येऊया खाली. ते ऐकताच माझ्या डोक्यात खूप विचार येऊ लागले, पण मी काही बोलू नाही शकले आणि विचार केला रूममध्ये जाऊन बघू. रिसॉर्टमध्ये एका बाजूला मोठा स्विमिंग पूल होता आणि तिथे डीजे चालू होता आणि काही फॅमिली होत्या. आम्ही मागच्या बाजूला गेलो, तिथे 3 मजल्याची एक बिल्डिंग होती. आम्ही दुसऱ्या मजल्यावर गेलो आणि त्या मुलाने दरवाजा उघडून दिला आणि आम्ही आत गेलो. आत जाताच पंकजने दरवाजा बंद केला आणि मी बॅग ठेवून फ्रेश व्हायला बाथरूममध्ये गेलो. पंकजने TV चालू केला. मला त्याचा आवाज आत ऐकू येत होता. मग मी बाहेर आले आणि तोंड पुसत TV समोर सोफ्यावर बसले. मग पंकज गेला फ्रेश व्हायला गेला. नाश्ता आला आणि आम्ही TV बघत नाश्ता करत होतो. मग काही वेळाने डीजेचा जोरात आवाज येऊ लागला. मी पंकजला म्हणाले, खाली जाऊ आपण, चालू झाला असेल रिसॉर्ट. तर मी टी शर्ट आणि गुडघ्यापर्यंत पॅन्ट घातली आणि पंकजने शॉर्ट पॅन्ट आणि टी शर्ट घातलं होतं. आम्ही खाली आलो आणि स्विमिंग पूलमध्ये गेलो. हळूहळू खूप गर्दी वाढू लागली होती. मी आणि पंकज एका कोपऱ्यात छातीपर्यंत पाण्यात होतो. मी मोकळ्यापणाने त्याच्याबरोबर मस्ती करू लागली, पाणी उडवू लागली, तो पण मस्ती करू लागला. अचानक पाणी वर खाली होऊ लागलं तर मी एकदम पंकजच्या जवळ गेले आणि त्याने मला पकडून मिठीत घेतलं. पाणी वर होत असल्याने माझे पाय खाली पोहोचत नव्हते, तर मी पंकजला खांद्यावर हाताने पकडून होते आणि एकदम जवळ आले होते. त्याने मला मग दोन्ही हाताने कमरेवर पकडून धरलं आणि म्हणाला, थांब थोडा वेळ इथेच, होईल पाणी शांत. पण सगळी माणसे गर्दी पाणी वाढत असल्याने आमच्याकडे येत होती आणि लहान मुलं सगळी पण आमच्या बाजूला होती. मग लगेच मी मागे फिरली तेव्हा माझा हात चुकून पंकजच्या सोन्याला लागला. तेव्हा मला जाणवलं की सोन्या एकदम मान वर करून उभा आहे. मी काही न झाल्यासारखं केलं. थोड्या वेळाने सर्वच लहान मुलं आमच्या बाजूला आली आणि खूप गर्दी झाली. मोकळं फिरायला सुद्धा जागा नव्हती. तर पंकजने त्याचा फायदा उचलला आणि मला मागून कमरेवर पकडलं दोन्हीकडून आणि मागून सोन्या टच होऊ लागला. सोन्या मागून मला टच होताच माझी स्क्रीन चालू झाली आणि मला वेगळीच धुंद चढायला लागली.
पंकज मला मागून घट्ट पकडून पाण्यात उभा होता. सोन्या टच होऊ लागला. त्याचा स्पर्श मी एकदम घाबरली. आम्ही दोघांनी एक नजर एकमेकांकडे बघितलं आणि नजर हटवली. काही वेळी आम्ही असंच पाण्यात होतो. मग मी त्याला म्हणाले, आपण जाऊ वर, परत नंतर येऊ. पंकज पण हो म्हणाला आणि आम्ही वर जाण्यास निघालो. आम्ही मागच्या बाजूने गार्डनमधून दोघं चालत गेलो. जाताना माझ्या मनात खूप विचार चालू होते की आता काय होईल. आम्ही रूममध्ये गेलो. पंकजने दरवाजा बंद केला. मी रुमालाने ओले हात पुसतच होती की तेवढ्यात पंकजने लगेच माझा हात पकडून मला भिंतीच्या बाजूला सरळ उभं केलं आणि दोन्ही हात वर धरून पकडले आणि ओठांवर ओठ ठेवले. पंकजने जसं ओठांवर किस केलं, माझ्या शरीरातून एकदम वीजच चमकून गेली. खूप वेळ किस केली. पंकज म्हणाला, तू किती मादक आहेस गं. मी म्हणलं, तुला आवडले का? पंकज म्हणाला, एवढे भारी रसगुल्ला मला मिळाला आहे, अजून काय पाहिजे मला? मग त्याने गळ्यावरून किस करू लागला. मी म्हणाले, पंकज या अगोदर तू कोणासोबत खेळ खेळले आहेस का? पंकज म्हणाला, तुला खरं सांगू की खोटं? मी म्हणाले, खरं खरं सांग. पंकज म्हणाला, नको, तुला राग येईल आणि जे जे मिळत आहे ते पण मला मिळायचे नाही. मी म्हणाले, म्हणजे तू इतर मुलीसोबत खेळला आहेस तर? पंकज म्हणाला, हो गं, माझ्या शेजारी ती ऋतुजा राहते बघ. मी म्हणाले, थोडी सावळी आहे तीच ना? पंकज म्हणाला, हो तीच. मी पंकजच्या कपडे काढून टाकले आणि पंकजने माझ्या आत्ता आमचे ग्राउंड ओपन होते. मी म्हणाले, मग तू तिच्यासोबत खेळत असतोस का? पंकज म्हणाला, एकदा खेळलो होतो फक्त. मी म्हणाले, नालायका, लाज पण वाटत नाही तुला सांगायला. पंकज म्हणाला, अगं राग राग नको करू, माझं ऐकून तर घे एकदा. मी म्हणाले, मी काही नाही ऐकणार, सोड मला, जाऊ दे. पंकजने मला अजून जोरात घट्ट मिठी मारत म्हणाला, सॉरी गं, माफ कर मला, तिने स्वतःहून मला मिठी मारली होती म्हणून मला नाईलाजाने करावे लागले. प्लीज एकदा माफ कर माझे राणी, मला तू खूप आवडतेस गं. असे म्हणून पंकजने मला जोरात लिप किस करू लागला. मी म्हणाले, जाऊ दे, झालं गेलं, पण इथून पुढे जर मला काही कळलं तर तुझं काही खरंच नाही. पंकज म्हणतो, सॉरी, आता इथून पुढे असे कधीच होणार नाही. मग काय, पंकजचा सोन्या उड्या मारत होता आणि मी त्याला लगेच चव घेऊ लागले. मी म्हणाले, पंकज तुझी याची चव तर लईच भारी आहे रे, त्याचा वास खूप छान येत आहे. पंकज म्हणाला, हो तुझाच आहे, तुला पाहिजे तसं कर. मी म्हणाले, मी तुला एक गंमत देऊ का? पंकज म्हणाला, कसली गंमत? मी म्हणाले, त्यासाठी तुला तुझे डोळे बंद करावे लागतील. पंकज म्हणाला, प्लीज सांग ना गं. मी म्हणाले, डोळे बंद कर लवकर.
मला पण आता कळ सोसवत नाही रे, कर लवकर बंद. पंकजने लगेच डोळे बंद केले. मी पपई उचलली आणि त्याच्या तोंडाला लावली. पंकज पण खुश होऊन तिला पकडून चाटून पुसून खाऊ लागला. आणि मग काय, मी तर हवेतच तरंगायला लागले. आता मला कसलंच भान राहिलं नव्हतं. मी डोळे बंद करून त्या अमूल्य क्षणाची मजा घेऊ लागले. थोडंफार गवत वाढले होते, तरी पण पंकज आस्वाद मन लावून घेऊ लागला. मी म्हणाले, पंकज बस खाली, खालच्या रानाची मशागत, आत्ता जरा वरच्या रानावर मोठे मोठे गोल बलून ठेवले आहेत, त्यांची पण थोडी मशागत कर ना. पंकज लगेच वरच्या शेतात आला आणि शेतातील बलूनची मशागत करायला लागला, प्रेस करत होता. मी म्हणाले, मला आता कसं तरी होत आहे. पंकज म्हणाला, काय होत आहे? मी म्हणाले, मला काही कळत नाही, पण असं वाटत आहे मला गरम गरम तव्यावर ठेवलं आहे की काय, एवढ्या माझ्यामधून वाफा निघत आहेत. पंकज म्हणाला, माझी पण तुझ्यापेक्षाही खूप वाईट अवस्था आहे. मी खूप म्हणजे खूपच तापलो आहे. मला पण आता कसं तरी होत आहे. मी म्हणाले, आता वाट कसली बघत आहेस, लवकर सोन्याला सोड माझ्या शेतात. पंकज पण खूप घाई करतो आणि त्याने दोघांचे आतले कपडे पण काढून टाकतो आणि आम्ही खूप इस्त्या एवढे तापलो होतो. आणि लगेच पंकजने पण लगेच नांगर शेतात घातला. नांगर जमिनीत एकच झटक्यात एकदम बुडात घातला. मी म्हणाले, आई ग पंकज, माझं काही खरं नाही आता, शेतातला नांगर काढ लवकर, माझ्या शेताला खूप त्रास होत आहे रे. पंकज म्हणाला, थोडी कळ काढ, लगेच कमी होईल त्रास. थोड्या वेळाने त्रास कमी झाला. मी म्हणाले, पंकज काय जादू आहे रे यात, तुझा नांगर शेतात गेला आणि खूप भारी वाटायला लागलं आहे. मला वाटत आहे की जगातील सगळं सुख आज माझ्या ओंजळीत पडलं आहे. खरंच पंकज खूप जादू आहे रे, मला आता ही जादू खूप आवडत आहे रे. पंकज म्हणाला, मग तुला या पार्कला रोज यावे लागेल. मी म्हणाले, खरंच मला पण तसंच वाटत आहे बघ. पंकज तुझा नांगर खूप छान शेत नांगरत आहे बघ, कुठे शिकला आहेस नांगर चालवायला एवढं भारी? पंकज म्हणाला, शेजारच्या ऋतुजाच्या शेतात थोडाफार शिकलो आहे ग. मी म्हणाले, आता तुझ्या नांगरात आहे तेवढा जोर लाव आणि नांगर एकदम जमिनीतील पाण्याला लागला पाहिजे. पंकजने पण जोरात नांगर जमिनीत घुसवला आणि झटक्यात त्याच्या नांगराने माझ्या शेतातलं पाणीच बाहेर काढलं. मी म्हणाले, आता थांबू नको, नांगर चालूच ठेव. मग काय मित्रांनो, माझ्या शेतात नांगर चालू होता. अजून एकदा माझ्या शेतातील पाण्याचा पाझर फुटणार होता.
आणि मी आणि पंकज एका शेवटच्या टोकावर होतो. अंगातून गरम वाफा निघत होत्या. मन चलबिचल झालं होतं. दोघांचे आवाज वाढू लागले होते. मी आणि पंकज एकापेक्षा एक जास्त मादक आवाज करू लागलो. आम्ही आता एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि नांगराने पुन्हा एकदा पाण्याचा पाझर फोडला आणि त्या पाण्याचा ओघळ पार शेताच्या खाली वाहू लागला. पाण्याचा पचपच आवाज येऊ लागला आणि आता शेत पूर्ण नांगरून झालं होतं. मी आणि पंकज खूप थकलो होतो. पंकजने लगेच मला त्याच्या कुशीत घेतले आणि मी त्याच्या कुशीत शांत पडून राहिले. लगेच आम्हाला झोप लागली आणि आम्ही 5 वाजताच उठलो. सगळं झाल्यावर पंकज म्हणाला, तुझ्यासाठी मी गिफ्ट आणले आहे. मी म्हणाले, काय आहे गिफ्ट? तो म्हणाला, डोळे बंद कर आणि हात पुढे कर. मी लगेच हात पुढे केले. माझ्या हातात माझ्या नावाने आणलेलं गिफ्ट होतं. त्याला वरून पॅकिंग केली होती आणि वर स्टिकर लावले होते. त्यावर माझं नाव होतं. मला पंकज म्हणाला, उघड ना लवकर. मी म्हणाले, काय आहे रे सांग ना. पंकज म्हणाला, अगं तुझ्या हातातच आहे ना, बघ उघडून काय आहे. मी गिफ्ट ओपन केले तर काय मला खूपच भारी वाटलं. मी खूप म्हणजे खूपच खुश झाली होती. पंकजने मला वॉच आणली होती. वॉच बहुतेक 2500 ते 3000ची असावी. मी खूप खुश झाले आणि एक मिठी मारली. खूप उशीर झाला होता म्हणून पटकन सगळं आवरून आम्ही आपापल्या घरी निघून गेलो. तर मित्रांनो, मी आता पंकजसोबत नेहमी क्रिकेट खेळू लागले आहे. मला खेळाचे खूप वेड लागले आहे. तर मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.